राहाता शहरात अनेक दिवसाच्या पावसाळ्यानंतर आज धुक्याची चादर पसरलेली आहे. आपण बघू शकतो, या धुक्यामुळे व्हिजिबिलिटी अतिशय कमी झालेली आहे. या धुक्याचा परिणाम शास्त्रोक्त पद्धतीने काय असू शकतो असतो याबाबत जास्त विश्लेषण आम्ही करत नाही, परंतु हे अशा प्रकारे धुके पडल्यानंतर पावसाळा कमी होतो हळूहळू, त्यानंतर थंडीत वाढ होते असे म्हणतात. असे झाले तर निश्चितच हे एक चांगले लक्षण आहे. यापुढील काळामध्ये शेतकरी आपली शेती चांगल्या प्रकारे पिकू शकतील, कारण निसर्गाने यावर्षी पाऊस पाणी भरपूर दिलेला आहे. त्या पाण्याचा योग्य पद्धतीने नियोजन करून शेतकरी चांगली पिके घेतील, परंतु या शेतकऱ्यांना शेतमालाचा चांगला भाव मिळावा यासाठी प्रशासनाने, शासनाने यापुढील काळात प्रयत्न करणे निश्चितच गरजेचे आहे. आपण बघू शकता, या परिसरामध्ये ही जी जमीन आहे ही आज पूर्णपणे पाणथळ झालेली आहे. अर्थात या परिसरामधून एक हत्ती नाला वाहतो. हा हत्ती नाला याचं खोलीकरण होणं, तो प्रवाहित होणं हे अतिशय गरजेचं आहे. या वर्षी या पावसाळ्यामध्ये या नाल्याला पाणी वाहू लागलेलं आहे. या परिसरातील शेतीमध्ये पूर्णतः पाणी भरलेलं आहे. हे निश्चितच योग्य करण्यासाठी या राहाता शहरातील हे दोन मुख्य नाले, जो की गणपत नाला, हत्ती नाला यांची दुरुस्ती, देखभाल, खोलीकरण होणं हे निश्चितच गरजेचं आहे. शहरातील शेतकऱ्यांचं, नागरिकांचं नुकसान व्हावं अशी कोणाचीही अपेक्षा नाही, परंतु शासनाने अगदी इंग्रज काळापासून ज्या जागा, ज्या जमिनी गाळपेरी म्हणून केलेल्या आहेत, ज्याची अतिरिक्त जमीन म्हणून नोंद आहे शासन दरबारी, त्याबाबत शासनाने निश्चितच उपाययोजना करणे गरजेचं आहे. तसेच या राहाता शहरामध्ये सध्या राहाता रांजणगाव रस्त्याचं काम होत आहे.
हे काम होत असताना, पूर्ण होत असताना रस्त्याच्या दुतर्फा साईड पट्ट्या भरणे, तसेच ज्या ठिकाणी साईड गटार अर्थात ड्रेनेज राहिलेली नाही त्या साईड गटारची निर्मिती करणं हे निश्चितच गरजेचं आहे. पूर्वीच्या काळी रस्त्यांना असताना साईड गटार ह्या अनेक शेतकऱ्यांनी ठेवलेल्या नाहीत. अनेक शेतकरी त्या साईड गटार बंद करून रस्त्यापर्यंत ऊस, गिन्नी गवत अशा प्रकारची पिके घेत आहेत. या परिसरात बिबट्यांचा वावर वाढलेला आहे. यामुळे अशी रस्त्यापर्यंत असणाऱ्या पिकामुळे रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना शेतातून अथवा पिकातून निघणाऱ्या प्राण्यांचा, हिंस्र प्राण्यांचा अंदाज येऊ शकत नाही. कुठलीही अघटित घटना होऊ शकते. यासाठी राहाता नगरपालिका प्रशासन तसेच या रस्त्याचे जे संबंधित ठेकेदार आहे यांनी या रस्त्याच्या संपूर्ण रस्त्याच्या दोन्ही बाजूला साईड गटार सुयोग्य पद्धतीने खोदणे निश्चितच गरजेचे आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.